तर मित्रांनो फायनली आपली जी चिकन फ्राईड राईस आहे ना रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. आणि तर फायनली आपली जी चिकन चिल्ली आहे ना रेडी झाली आहे, मस्त अशी मऊ सुद्धा झाली आहे कॉर्नफ्लॉवरमुळे. तर आता या स्टेजवर काय करूया आपण, जे स्प्रिंग ऑनियन आहे ना, कांद्याची पात, तिला वरनं घालूया थोडी गार्निशिंगसाठी आणि घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. तर पाहू शकता आपला जो अंडा आहे ना खूप छान प्रकारे फ्राय झाला आहे, छान असे लंग्स आले त्याच्यात. आता या स्टेजवर काय करूया, थोडी कोथिंबीर घालूया. आणि तर आपले जे चिकनचे पीसेस आहे ना खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय केले आहेत. तर फायनली मित्रांनो जी आपण चिकन फ्राईड राईस आहे ना खूप छान प्रकारे अशी फ्राय केली आहे, सर्व केली आहे. इथे आहे चिकन चिल्ली, पाहू शकता तुम्ही, ती सुद्धा खूप छान प्रकारे शिजली आहे. ही आहे शेजवान चटणी. तर एकदा रेसिपी नक्की बनवा, घरच्या घरी चिकन फ्राईड राईस बनवली आहे आणि चिकन चिल्ली आहे. तर आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे आपल्या घरी चायनीजची पार्टी. तुम्हाला आज चिकन फ्राय नूडल्स आणि त्याचबरोबर चिकन चिल्ली बनवून दाखवणार आहे. छोटीशी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. खूप अशी छान डिश आहे. बाहेर आपण जर चायनीज जे कार्ट असतात, गाड्या असतात तेथे खातो, पण आज आपण घरी बनवून खाणार आहोत. चायनीजची डिश बनवत आहोत. तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला साहित्य जाणून घेऊया. घरच्या घरी आज बनवतोय चिकन फ्राईड राईस बनवतोय आणि त्याचबरोबर चिकन चिल्ली सुद्धा बनवतोय. तर चला साहित्य जाणून घ्या. तर सर्वात प्रथम इथे पाहू शकता कांद्याची पात आहे, कांदा उलपात बारीक कापली आहे. इथे बारीक चिरलेला कोबी आहे आणि हे चिल्लीसाठी कांदे आहेत, ह्या प्रकारे त्यांना कट केल्यात. त्याचबरोबर इथे शिमला मिरची आहे, इथे गाजर आहे केशरी आणि हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे तिखटपणासाठी. इथे कॉर्नफ्लॉवर आहे, मक्याचा पीठ, इथे मैदा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, सॉसेस आहेत, विनिगर, रेड चिल्ली सॉस आहे, डार्क सोया सॉस आहे, ग्रीन चिल्ली आणि शेजवान आहे. त्याचबरोबर अंडी घेतल्यात चिल्लीसाठी आणि आपली जी राईस बनवतो त्याच्यासाठी. इथे 1.5 किलो क्वांटिटीत आपले तांदूळ आहेत, चायनीजचे तांदूळ आहेत, बिर्याणीचे नाही इथे. आणि इथे आहे चिकन, 1.5 किलो चिकन आहे, बॉनलेस आहे, त्याचे असे कट केल्यात पीसेस चिल्लीसाठी.
आणि त्याचबरोबर इथे लसूण आहे, मिरची आहे हिरवी 3 ते 4 बारीक चिरल्यात, मीठ आहे आणि हे ब्लॅक पेपर पावडर आहे, काळा मिरी. तर चला साहित्य तुम्ही तर बघितले. आता काय करूया, सर्वात अगोदर हे जे तांदूळ आहेत ना त्यांना उकळून घेऊया. त्यांना उकळण्यासाठी, बॉईल करण्यासाठी त्यात टाकायचं हलकं मीठ आणि टाकायचं थोडंसं तेल, जेणेकरून आपले जे तांदूळ आहेत ना सुटसुटीत होतील आणि चिकनला मॅरिनेशन करून घेऊया. तर पाहू शकता हा 1.5 किलो चिकन आहे, बोनलेस आहे, स्वच्छ धुवून त्याच्या या प्रकारे असे कट लावल्यात. तर सर्वात अगोदर काय करू, याच्यात टाकूया 1 2 3 4 चम्मच टाकल्यात कॉर्नफ्लॉवर. नंतर जेव्हा आपण मिक्स करू तेव्हा पाहिजे तर आपण टाकू शकतो. आणि त्याचबरोबर याच्यात टाकूया 1 2 3 4 5 आणि 6 छोटे चम्मच टाकल्यात मैदा. चम्मच पाहू शकता छोटा आहे. त्यानंतर टाकूया हा जो रेड चिल्ली सॉस आहे थोडा घालूया, त्याला पण आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आता हे मॅरिनेशन करतोय आपण. थोडं एकदम विनिगर टाकायचं आहे, पाहू शकता विनिगर आहे, एकदम थोडं घालायचं आहे त्याला विनिगरला. त्याच्यानंतर डार्क सोया सॉस आहे हा, ह्यालाही थोडं घालायचं आहे. आता आपण फक्त मॅरिनेशन करतोय चिकनला. आणि हा ग्रीन चिल्ली सॉस आहे, ह्यालाही थोडं घालायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता ही शेजवान चटणी आहे, शेजवान सॉस जो बोलतात तोही 1 चम्मच घालायचा आहे, जेणेकरून चांगला असा स्वाद येईल आपल्या चिल्लीला, जे चिल्लीचे पीस आपण फ्राय करतोय त्यांना. तर 1 चम्मच सोया सॉससुद्धा घालायचं आहे. त्यानंतर याच्यात घालायची 1 चम्मच आपली तिखटवाली पेस्ट, तिखटपणासाठी अद्रक मिरची लसूणवाली. आणि याच्यात घालायचं आहे थोडंसं काळा मिरी, ब्लॅक पेपर पावडर, चवीसाठी खूप छान आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडाच घालतोय, किंवा आपण जेव्हा फ्राईड राईस बनवू आणि हे आपली जी चिल्ली बनवू त्याच्यातसुद्धा आपण घालणार आहोत. थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आणि एक अंडा टाकायचा आहे त्याच्यात, एक अंड्याला सुद्धा घालायचं आहे, जेणेकरून जे आपले चिकनचे पीसेस आहेत ना छान प्रकारे फ्राय होत आहेत, छान टेस्ट येते. आणि ना सगळ्यांना एकजीव करून घ्यायचं आहे. तर चला एकजीव करून घेतो. फूड कलर वापरत नाहीये, जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही वापरू शकता. तर चला एकदा आहे ना एकजीव करून घेऊया. तर आपला जो चिकन आहे ना छान प्रकारे मॅरिनेशन केला आहे, तुम्ही पाहू शकता. एक याला 5 ते 10 मिनिटं रेस्ट देऊया आणि तोपर्यंत काय करूया, हे जे अंडे आहेत ना त्यांना फेटून घेऊया आणि त्याचं ऑमलेट बनवून घेऊया. तर आपले अंडे तर फोडून झालेत, आता त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि थोडं टाकूया ब्लॅक पेपर पावडर आणि यांना चांगले फेटून घेऊया आणि त्याचं ऑमलेट बनवून तयार करूया, जेणेकरून छान प्रकारे तो शिजेल आणि एक चांगली टेस्ट येईल.
का आपण घरच्या घरी बनवतोय ना, चायनीजची ट्रॅक तर आपल्याला तर एकदम अशी जमणार नाही, पण आपल्या हिसाबात आपल्या पद्धतीत आपण करतोय. तर चला छान प्रकारे फेटून घेतो. आणि ही आहे चायनीजची कढाई, तुमच्याकडे असेल तर याच्यात बनवा, छान अशी टेस्ट येते, चव येते. तर चला तिला गरम होऊन देऊया आणि सर्वात प्रथम ऑमलेट बनवून घेऊया. तर आपला अंडा फेटून झाला आहे छान प्रकारे आणि इथे कढईसुद्धा गरम आहे. तर काय करूया, सर्वात अगोदर ऑमलेट बनवून घेऊया. या प्रकारे पूर्ण कढईत टाकायचं आहे आणि छान प्रकारे त्याला ऑमलेट बनवून घ्यायचं आहे. दाखवतोय तुम्हाला मी पुढे. तर आपला जो हा अंडा आहे ना, जो शिजतोय चांगला तेलात कढईत, छान प्रकारे त्याला शिजवून घ्यायचं आहे. या प्रकारे त्याचे छोटे छोटे काप करायचे, तुकडे करायचे. हा आपण शिजवतोय का, कारण की जेव्हा आपण फ्राईड राईस, चिकन फ्राईड राईस बनवतो ना, त्यावेळेस घाई गडबड असते, व्यवस्थित शिजत नाही. त्यासाठी याला चांगलं शिजवून घेऊया आणि शिजवून झालं की तुम्हाला दाखवतो मी. तर पाहू शकता आपला जो अंडा आहे ना, खूप छान प्रकारे फ्राय झाला आहे, छान असे लम्स आले त्याच्यात. आता या स्टेजवर काय करूया, थोडी कोथिंबीर घालूया आणि याला डिश आउट करून घेऊया, साईडला ठेवूया. कढईत टाकलाय तेल, तेल छान प्रकारे गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यावर हे जे मॅरिनेशन केलेला जो चिकन आहे ना, त्याला फ्राय करून घेऊया. याच्यात आपण चिल्ली बनवणार आहोत आणि त्याचबरोबर फ्राईड राईस बनवणार आहोत. तर चला पटकन फ्राय करून घेऊया. तर आपला तेल आहे ना छान प्रकारे गरम झाला आहे. आता काय करूया, हे जे मॅरिनेट केलेला चिकन आहे ना, छान प्रकारे त्यालाही 15 ते 20 मिनिटं झाली आहेत मॅरिनेशन करून. चिकनचे पीसेस फ्राय करून घेऊया. तर पाहतो एक टाकून पीस. छान प्रकारे तेल गरम झालं आहे. पटापट जेवढे पण आपण चिकन आहेत हे यांना फ्राय करून घेऊया. तर आपले जे चिकनचे पीसेस आहे ना, खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय केले आहेत. एकदम तुम्हाला काळेही नाही करायचे, जाळायचे नाहीत, नॉर्मली ठेवायचे. तर चला ना टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि जेवढे पण चिकनचे पीसेस आहेत ना मॅरिनेशन, त्यांना फ्राय करून पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर आपले चिकनचे पीस फ्राय होत आहेत ना, तोपर्यंत काय करूया, हे जे फ्राय केलेले चिकनचे पीसेस आहेत ना, त्यांना बारीक कट करून घेऊया. आणि राईससाठी आपला जो चिकन फ्राईड राईस बनवतो त्यासाठी त्यांना बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेऊया. तर ही आहे आरती, तुम्हाला तर माहीत आहे. हाय आरती.
हाय.
काय करतेस तू?
चिकनचे पीस तळलेत ना, त्यांना छोटे छोटे बारीक करते.
चिकनचे जे पीस आपण तळल्यात ना त्यांना छोटे छोटे कट मारून कापून घेतोय, जेणेकरून आपली जी चिकन फ्राय राईस जी बनवतोय, नूडल्सच बोलतोय वारंवार, नूडल्सही बनवू. जर तुम्हाला चिकन नूडल्सची जर रेसिपी पाहायची असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा मला, नूडल्सही बनवून दाखवेन तुम्हाला. तर चला पटापट हे जे जेवढे चिकन फ्राय केले आहेत ना, चांगले कुरकुरीत क्रिस्पी झाल्यात, त्यांना कट करून घेऊ द्या, तोपर्यंत आपले चिकनही फ्राय होतात. मग बनवूया चिकन चिल्ली आणि त्यानंतर बनवूया फ्राईड राईस. तर आपले जे चिकनचे पीसेस आहेत ना छान प्रकारे पाहू शकता तुम्ही फ्राय झाले आहेत. आता कढईतनं तेल केलाय कमी. आता आपल्याला काय करायचं, गॅसचा फ्लेम ठेवायचा आहे फास्ट आणि फास्ट आगीवरच हे जे चायनीजचे आयटम आहेत ना ते बनतायत. तर चला कढई चांगली गरम झाली आहे. आता काय काय इंग्रेडियंट मी टाकतोय ना तुम्हाला दाखवतो. तर सर्वात अगोदर हा जो लसूण आहे ना चॉप केलेला त्याला घालायचा आहे. त्याचबरोबर ही जी हिरवी मिरची आहे ना ती सुद्धा घालायची आहे. चांगलं यांना फ्राय करायचंय तेलात. तर चला एकदा फ्राय करून घेऊया. त्यानंतर पाहू शकता हा जो कांदा कापलाय ना आपण, हा कांदा त्याच्यात घालायचा आहे. त्यालाही छान कलर येऊन द्यायचा आहे, मऊ करायचा आहे चिल्लीत, जेणेकरून चांगली अशी टेस्ट येईल. त्याला कांद्याला जरा भाजून घेऊया. तर आपला कांदा जो आहे ना छान मऊ झाला आहे. आता ही जी अद्रक लसूण मिरचीची आपण पेस्ट बनवली तिखटपणासाठी, तिला 2 चम्मच घालूया आणि तिलाही छान तेलात फ्राय करून घेऊया. तर आपला कांदा आणि जे अद्रक मिरचीची पेस्ट बनवली तिखटपणासाठी छान प्रकारे तेलात फ्राय केली आहे. आता काय करूया, शिमला मिरची आहे ना तिला सुद्धा ऍड करूया आणि तिला सुद्धा मऊ करून घेऊया, भाजून घेऊया. तर शिमला मिरचीला पण आपल्याला भाजायची आहे तेलात, मऊ करायची आहे, थोडी मऊसरपणा येईपर्यंत भाजायची आहे. तर आपली शिमला मिरची आणि कांदा हे छान प्रकारे मऊ झालाय. आता या स्टेजवर काय करायचंय, हा केशरी गाजर आहे ना बारीक चिरलेला त्याला सुद्धा टाकायचा आहे, एक रंगत येते छान. आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला कोबी सुद्धा आपल्याला ऍड करायचा आहे आणि यांनाही चांगलं भाजून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. केशरी गाजर आणि जी कोबी आहे ना छान अशी टेस्ट येते. थोडीशी स्प्रिंग ऑनियन जी कांदा पात आहे तिलाही घालूया, यांना एकजीव करून घेऊया आणि टाकूया सर्व सॉसेस. तर एकदा मिक्स करून घेतो, एकजीव करून घेतो यांना. तर मित्रांनो हा जो आपला शिमला मिरची, कांदा, गाजर, कोबी वगैरे ना छान प्रकारे शिजतोय. आता त्याच्यात काय करूया आपण, चवीप्रमाणे मीठ घालूया याच्यात, जी आपली भाजी जी बॅटर शिजतोय त्याच्यात. आणि त्याचबरोबर ब्लॅक पेपर पावडर आहे ही, तिलाही घालूया 2 चम्मच.
छान प्रकारे. आणि नंतर हे जे सॉस आहेत ना आपले, ते सॉस घालूया. सर्वात अगोदर आपण टाकतोय विनेगर, हलका विनेगर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो आपला रेड चिल्ली सॉस आहे ना त्याला सुद्धा आपण घालणार आहोत. हलका रेड चिल्ली सॉस टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचा आपल्याला हा रेड चिल्ली सॉस, सॉरी अगोदर तो ग्रीन चिल्ली सॉस होता, आता रेड चिल्ली टाकतोय. आणि त्यानंतर टाकायचा आहे डार्क सोया सॉस, सोया सॉसला टाकूया थोडा. आणि ही शेजवान चटणी आहे ना टेस्टसाठी, तिला सुद्धा घालूया 2 चम्मच, छोटेवाले चम्मच आहेत 2 चम्मच, ते सुद्धा ऍड करूया. आणि यांना चांगलं एकजीव करून घेऊया, मिक्स करूया. तर आपल्या जे बॅटर आहेत, भाज्या आहेत ना, खूप छान प्रकारे शिजल्या आहेत तेलामध्ये. आता या स्टेजवर काय करू, जो फ्राय केलेला चिकन आहे ना त्याला सुद्धा ऍड करूया. आणि चिकन चिल्ली आपली रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. तर जे चिकनचे पीसेस आहेत ना त्यांना ऍड करा आपल्या गरजेनुसार. तर चला चिल्लीचे पीसेस ऍड करून घेऊया, मिक्स करून पुढची प्रोसेस करूया. तर पाहू शकता एक वाटी घेतली आहे, त्याच्यात घेतला कॉर्नफ्लॉवर, मक्याचा पीठ, त्याच्यात टाकू आपण थोडा पाणी आणि याला आहे ना एक पेस्ट बनवूया, प्युरी पातळशी अशी, आणि ती घालूया आपली जी चिकन चिल्ली बनते ना त्याच्यात, जेणेकरून एक थिकनेस येईल, चांगली अशी टेस्ट येईल. आणि ह्या कॉर्नफ्लॉवरमुळे घट्ट होतोय, खाण्यास असा चांगला स्वाद येतो, फ्लेवर येतोय. तर याला आहे ना एकदम पातळ करायचं आहे, जाड ठेवायचं नाहीये. तर हा तर आपला बॅटर रेडी झालाय पेस्ट. इथे पाहू शकता आपली जी चिल्ली आहे ना ती सुद्धा छान प्रकारे फ्राय झाली आहे. एकदा तुम्हाला दाखवतो मिक्स करून, कलर पाहू शकता खूप छान अशी कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, हा जो आपण कॉर्नफ्लॉवरचा पेस्ट पाणी बनवला त्याला ऍड करायचं आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करून त्याला एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून खाण्यास एक चांगला स्वाद येतो. तर चला याला एकजीव करून घेऊया. तर फायनली आपली जी चिकन चिल्ली आहे ना रेडी झाली आहे, मस्त अशी मऊ सुद्धा झाली आहे कॉर्नफ्लॉवरमुळे. तर आता या स्टेजवर काय करूया आपण, जे स्प्रिंग ऑनियन आहे ना, कांद्याची पात, तिला वरनं घालूया थोडी गार्निशिंगसाठी आणि घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश जी आपण चिकन चिल्ली आणि जी फ्राईड राईस बनवतोय ती. तर चला चिल्ली तर रेडी झाली आहे, हिला डिश आउट करून घेऊया, काढून घेऊया आणि त्यानंतर बनवूया आपण चिकन फ्राईड राईस. तर ऑलमोस्ट कुक झाली आहे, हिला काढून घेऊया. तर चला फ्राईड राईस बनवूया. सर्वात अगोदर हा जो ऑमलेट आहे ना तो आपण आधीच फ्राय केलेला, त्याला घालूया थोडासा, एकदा छान प्रकारे त्याला फ्राय करून घेऊया. त्यानंतर टाकूया थोडीशी कोबी, त्याच्यात गाजर टाकूया आणि त्यांना एकजीव करूया, थोडं फ्राय करून घेऊया तेलात.
कोबी आणि गाजर आणि अंडा टाकलेला चांगला तेलात फ्राय झालाय. आता या स्टेजवर काय करायचं, जे कांद्याची पात आहे ना त्याचा कांदा उरलेला त्याला सुद्धा मी कापला आहे, त्यालाही ऍड केला आहे. त्यालाही छान प्रकारे शिजवून घेऊया. आणि या स्टेजवर टाकूया थोडासा ब्लॅक पेपर पावडर, काळा मिरी पावडर टाकूया. टाकूया थोडंसं मीठ त्याच्यात, मीठ सुद्धा चवीप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला. यांना एकजीव करून घेऊया. आणि या स्टेजवर काय करूया, जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट बनवलेली ती सुद्धा घालूया एक चम्मच. त्यांना सगळ्यांना एकजीव मिक्स करून घेऊया छान प्रकारे. तर आपला जो बॅटर आहे ना खूप छान प्रकारे शिजलाय तेलात. आता या स्टेजवर ही जी राईस आपण बॉईल केलेली ना चायनीजची, तिला टाकूया आपल्या क्वांटिटीनुसार. या प्रकारे टाकायचंय त्यांना आणि मिक्स करायचंय. तर जेवढी क्वांटिटी आपल्याला आता बनवायची ना त्याचनुसार टाका. मी 3 ते 4 माणसांची क्वांटिटी घेतली कढाईत एका वेळेस, कारण जास्त एकजीव आणि मिक्स करायला जमत नाही, तर थोडाच टाकायचा राईस. तर राईस तर टाकून झाला आहे. आता याच्यात काय करूया, जे आपले सॉस आहेत ना ते घालूया. सर्वात अगोदर घालूया थोडासा ब्लॅक सोया सॉस, त्यानंतर टाकूया रेड चिल्ली सॉस, थोडं थोडं टाकायचं आहे क्वांटिटी. त्यानंतर टाकूया थोडंसं विनिगर आणि थोडी शेजवान चटणी टाकूया. कारण कसं आहे ना, प्रत्येक जर बनवत बसलो डिश ना तर खूप मोठा व्हिडिओ होईल, तुम्हालाही पाहण्यास आनंद येणार नाही, तुम्ही कंटाळाल, म्हणून थोडीच क्वांटिटी तुम्हाला बनवून दाखवतोय आणि सर्व करून दाखवतोय. आणि या स्टेजवर काय करायचे, जे आपले चिकन आहेत ना त्यांना सुद्धा टाकायचंय, त्यांना मिक्स करून घ्यायचंय चांगलं. चला त्यांना मिक्स करूया छान प्रकारे. तर आपली फ्राईड राईस आहे ना खूप छान प्रकारे फ्राय झाली. आता या स्टेजवर काय करूया, जी कांदा पात आहे ना, ऑनियन, ग्रीन ऑनियन, त्यालाही टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो फायनली आपली जी चिकन फ्राईड राईस आहे ना रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आपण बनवली आहे चिकन चिल्ली. गार्निशिंगसाठी टाकूया थोडीशी कोथिंबीर वरनं. खूप छान अशी घरच्या घरी बनवलेली डिश आहे, एकदा तुम्ही नक्की बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा. आणि आवडल्यास काय करायचं माहिती आहे ना, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची डिश आणि टेस्ट करूया. तर फायनली मित्रांनो जी आपण चिकन फ्राईड राईस आहे ना खूप छान प्रकारे अशी फ्राय केली आहे, सर्व केली आहे. इथे आहे चिकन चिल्ली, पाहू शकता तुम्ही, ती सुद्धा खूप छान प्रकारे शिजली आहे. ही आहे शेजवान चटणी. तर एकदा रेसिपी नक्की बनवा, घरच्या घरी चिकन फ्राईड राईस बनवली आहे आणि चिकन चिल्ली आहे. तर आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye.